जय आदिवासी, जय वाल्मिकी, हर हर महादेव. सोलापूर येथे अन्नत्याग आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाला महाराष्ट्रभरातून अनेक जिल्ह्यातून अनेक भागातून आपले जमात बांधव तिथे येऊन उपोषणकर्त्या बांधवाचं मनोबल वाढवत आहे. ते उपोषणकर्ते बांधव जे उपोषणावरती बसलेत ते फक्त त्यांच्यासाठी नाही किंवा त्यांच्या स्वार्थासाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांना न्याय मिळावा या उद्देशाने बसले आहेत. माझी महाराष्ट्रभरातील समस्त आदिवासी बांधवांना विनंती आहे की कुठलेही गट, तट, संघटना, पक्ष या सगळे विचार कोळी या विषयापुढे खूप छोटे आहेत. हे छोटे विषय आपण सर्व बाजूला ठेवावे आणि आदिवासी कोळी बांधवांच्या न्याय हक्काच्या या संघर्षमय लढ्यात आपण आपलं योगदान द्यावं. आपण ज्या कुळात जन्म घेतला आहे त्या कुळाचं काहीतरी देणं लागतं आणि ते देणं फेडण्यासाठी किमान आपल्या दैनंदिन जीवनशैलीतला एक दिवस तरी द्या. हे उपोषण काही नेहमीच अखंड चालणार नाही आहे, काही 10 दिवस चालेल, 12 दिवस चालेल, परंतु या 10-12 दिवसात आपण एक दिवस जर का आपल्या समाजासाठी देत असाल तर ही एक मोठी गोष्ट ठरेल, आपल्या संघर्ष करणाऱ्या या बांधवांना एक नव ऊर्जा प्रदान करणारी ठरेल. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण कुठेही असाल, मुंबई, पुणे, गावात कुठेही असाल तर आपण जास्तीत जास्त संख्येने जमल तेवढ्या बांधवांनी त्या उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्या बांधवांचं मनोबल वाढवायचे. दुसरी गोष्ट, आपण ज्या संघटनेत, पक्षात किंवा संस्थेत काम करत असाल तर त्या संस्थेची, संघटनेची जी काही तुमची लेटर पॅड आहेत त्या लेटर पॅडवरती स्थानिक आमदार, कलेक्टर, पुन्हा म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी यांना याची निवेदनं द्यायची आहेत की बाबा सदरील जे आमचे उपोषणकर्ते बांधव आहेत ते आमच्यावर होत असलेल्या अन्यायासंदर्भात आमची बाजू मांडण्यासाठी तिथं ते बसलेले आहेत, आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी ते बसलेले आहेत. तर त्यांच्या जर का जीवाला जर का काही पुढे जाऊन भविष्यात धोका झाला किंवा कमी जास्त झालं तर त्यावेळेस आदिवासी कोळी बांधव गप्प बसणार नाही, तो उद्रेक करेल. त्यामुळे तात्काळ आमच्या आदिवासी कोळी बांधवांचा, त्या 5 उपोषणकर्त्या बांधवाचा अधिक अंत न पाहता लवकरात लवकर आमच्या ज्या साध्या आणि सोप्या मागण्या आहेत, जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावं, कोळी नोंदीवरनं मिळावं, याच्या पलीकडे आमची कुठलीही मागणी नाही. बाकीच्या मागण्यानंतर पाहू, परंतु सध्याच्या स्थितीला GRच काढायचा आहे, जास्त काही करायचं नाही आहे. आम्ही ऑलरेडी 28, 29 आणि 30 क्रमांकावरती आहोतच. आम्ही काय तुम्हाला त्या आदिवासीच्या यादीत एक नवीन नाव ॲड करा असं म्हणत नाही, आम्ही त्याच्यात आहोत. परंतु काही आदिवासी मंत्र्यांच्याकडून किंवा काही राजकीय नेत्यांच्या षडयंत्रातून आम्हाला या लाभापासून जाणून बुजून वंचित ठेवलं जात आहे. तर त्या आमच्या या बांधवांना त्या लाभाचा लाभ मिळावा, त्याकरिता आमच्यासाठी एक फक्त GR काढा, एवढीच आपली मागणी असणार आहे. याच्या पलीकडे कुठली मागणी नाही आहे. त्यामुळं आपण तात्काळ युद्धपातळीवरती काम करा, परंतु आमचे उपोषणकर्ते बांधव आपण ठोस, प्रभावी व समाज उपयोगी निर्णय घेईपर्यंत तिथून ते उठणार नाहीत, हे सर्वप्रथम लक्षात ठेवा. अशी पत्र तुम्ही कलेक्टर साहेब, आमदार साहेब यांना द्या आणि जे जे तुमच्या भागात आमदार आहेत, जे आहेत ना खासदार, त्यांना सांगा की या भागात आमची कोळी बांधवाची एवढी संख्या आहे आणि तुम्हाला जर काही या बांधवांचं मत घ्यायचं असेल येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत, तर आमच्या या बांधवांना सपोर्ट देण्यासाठी तुम्ही ज्या पक्षाचे आहात त्या पक्षप्रमुखांना पत्र लिहा. सत्ताधारी असेल तर तात्काळ GR काढण्यासाठी प्रेशर टाका आणि त्यानंतर उपोषणकर्त्या बांधवांना जाऊन समर्थन द्या. आम्ही तुमच्या पाठीशी सदैव राहू. ज्यांनी आमचा प्रश्न सोडवला, जे आमच्या दुःखाच्या घडीत आमच्यासोबत होते, त्यांना आम्ही कधीही त्यागणार नाही. असं आपल्या कोळी बांधवांचं एक कर्तव्य म्हणून हे काम करावं लागणार आहे. त्यामुळे माझी सर्व कोळी बांधवांना शेवटी एक विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने आदिवासी कोळी बांधवांच्या न्याय हक्कासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण तिथं नक्की यावे. जय हिंद, जय आदिवासी, हर हर महादेव.